So hey guys, welcome back to my channel Rachit Vayle. तुमच्या चॅनलचं स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप बेटर होणार आहे, कारण आज आहे गणपती बाप्पाचा विसर्जन. दोन दिवस ब्लॉग बनवू शकलोच नाही, तर आज आहे विसर्जनाचा ब्लॉग बनवतोय आणि एक नंबर म्हणजे एकदम मस्त ब्लॉग बनवणार आहे ब्लॉग. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. आता आरती करू आपण डायरेक्ट, चला.
स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैते सागर मंथन केले त्या माझी. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदर सुंदर मननारी पंचानन मनोहर सुखकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल राम दासा.
गाईज, तर फायनली आरती वगैरे झाले ना मस्तपैकी. आपण आता हा म्हणजे आता फटाके टाके आणले, तर फटाके वगैरे फोडणार आहे. तर भाऊजी बघू शकता तुम्ही. तर चला गाईज, आता तुम्हाला नंतर भेटतो. गाईज, तर तुम्हाला सगळं दाखवतो, एकदम भारीपैकी तयारी बनवत करायला घेतले. तर तुम्हाला दाखवतो तयारी. बघा कशी भारी रांगोळी वगैरे काढायला घेतले वहिनीने. बघा एक ना गाईज, आयुष शेवट आयुष शेवटचा क्षण आहे आता.
साईड होती ती.
तुझ्या मनाने तू. आई उठा आई. आई नाही उठत.
गाईस, आता घरात फिरवायला घेते गाईस.
मोबाईल बघून घेऊ.
हा, किचन मध्ये न्या अगोदर, मग बेडरूम मध्ये घ्या.
लाईट चालू करायची.
कितीच बटन इथेच का?
तो तिकडे तिकडे पहिला
कपाटान भरून दे अजून आमच्या कपाटा भरून दे. हा, आता इथून निघा, इथून न्या का या.
हो.
ही पोरा निघले इथून इथून असं असं निघा. चल बाय, चल बाय, चल. हा?
बाप्पाला जायचं ना, बाप्पाला.
हा.
बाहेर काढाय. आई, ते एक चटई दे बसायला तुम्हाला. दे इकडं दे, मी बरं खातो.
गाईस, तर आपले टेम्पोवाले बघू शकता.
नाही येऊ शकतो तनिष आपला एजी ग्रुपचा, आता एजी ग्रुपचा नाही राहिला पण आपला कॅमेरामॅन एक नंबर. इकडं फालबिल लावले.
दादा रचित तुझं
नाही बघा आपला कॅमेरामॅन एजी ग्रुपचा एकला होता मेंबर Omkar.
Hi guys, hi hi
हाय.
इकडे बघा दादानी काय चष्मा घातले. दादा इकडे चेहरा दाखव जरा.
hi guys.
ए रख के आते मैं, ए मैं रख के आते है.
बादशाह इथं फालबिल लावायला घेतले आता एकदम बादशाह टाईप. हे बघा लायटरची काहीतरी गंदेची
ये दिखा मैं जलाएगा, दिखा ये दिखा
करणार आहे
जे करतो.
मैं जलाएगा, मैं बरोबर है.
दुसऱ्या और भी दो है
दिखा ना, एक जलाने देना फिर तू जला ना वाला, मैं भी जलाता देना.
नाही फाल बघा.
चल सुन दे इधर इधर मेरी बात सुन, मेरी बात सुन, इधर
आयुष काहीतरी बोल, आज तुला कसा वाटतं आयुष?
भाई.
देना खाली क्या हो गया,
गणपति के टाइम तनिष ने डायरेक्ट इसके अंग पे लड़के अंग पे डायरेक्ट पटाखे फोड़ डाले.
<laughs>
एक फेंका था ऐसे सुतली बम भाग गए सब.
देना देना अरे खाली मेरे को तो जलाने दे, एक तो जलाने देना खाली, एक तो जलाने दे, क्या हो रहा है बाद में जलाते.
बघा ओमकार निसता मागत राहतो लायटर बिटर.
अरे नाही, आता मी नाही देणार तुला. गाईस बघा यो अं, कधीपासून मला तंग करतोय, नुसता बोलतोय दे दे दे. यो बघा, यो बघा कसं भांडण करतोय, एक लायटर साठी भांडण करतोय.
टाकू नको का ब्लॉग मध्ये, ए मारी ना का.
काय डेंजर. काय आपले टेम्पो टेम्पो बघू शकता अशी आहे.
मे बी
अय, चप्पल चप्पल निघाल, चप्पल निघाल,
नाही यो
चप्पल काढ ना
चप्पल कोण
जरा
बाबा,
निघाल का?
येडा माणूस आहे. तुझं नाव काय रे?
वरती का आले.
अरे,
चकचम चकचम चकचम
सक्षम
अरे चेहरा बघा, चेहरा बघा
चकचम टिक्का इक्का कसा केसा बघा.
बस.
जातवाली
काय तिकडे बघ काय करायला घेतले.
यो बघा गाईस, यो फिरवणार आहे नाही फिरवला जा याला आज जिथं आपण बघू.
अरे अरे लगा ना तू घुमाते
यो टोल बघा माकड जर के
लगा लिया, लगा चल लगा चल लगा ना लगा ना, फेंकता है गोल गोल फेंकता है,
माकड बेजती
थांबा येऊ दे.
गणपती को आने दे.
ऐसा जोर का फेंकता है, ऐसा जोर का डायरेक्ट किसी अंग के ऊपर
नुसता काय कॉमेडी चालले, कॉमेडीचं भाष्य चालले, नुसतं कॉमेडी मॅन झाले.
डायरेक्ट आता डायरेक्ट देता है मैं याच्या अंगावर फेकतो डायरेक्ट,
आपण आ गाईस
कसा पेक्षा
असा घेईल गोल गोल घुमेल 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 लगेच अंगावर.
ए माझ्या अंगावर काय मग.
कॅमेरामॅनच्या अंगावर फेकणार आहे यो, बघू शकता कॅमेरामॅन काही कामाचा नाही, नक्की आहे
याचा चेहरा बघा काय, याचा चेहरा बघा.
अय मला दिवाळीला कामाला येतील, चाललो मी घेऊन.
यो बघा अख्खा चोर आहे हो, चोर आहे हो, चोर आहे.
ए चोर एक नंबरचा पाकिट चोर पागल.
पाकिट चोर नाही, फटाके चोर आहे हो.
हा
आता घरी घेऊन चाललो, कामाला येतील मला. काका नाही रे, बरोबर आहे
तो बघा आपला ह्यो पण एकदम भारी कॅमेरामॅन हा, एक नंबर बादशाह कॅमेरामॅन. नाव काय माहिती याचा? याचं नाव काय माहिती? टॉपचा माणूस एकदम आपला बादशाह माणूस. याचं नाव आहे तनिष. याला डीएम करू शकता, टी एस क्रिएशन आहे गाईज इंस्टाग्रामच्या आय डीचं नाव. आणि आता बादशाह फाल वाजवेल. आ बा तू काहीतरी बोलशील का आज? काय कसं वाटतं तुला?
मला जाम बरं वाटतंय.
अरे गणपती झाला तर बरं वाटतंय.
अरे यायच्या वेळी जाम बरं वाटलं. आता डीजे विजे नाही लावलंय.
कसा बोल.
काय बोल गाईज, ते एकदम म्हणजे क्रेजी सीन चाललंय, कोणी येतच नाही येतच नाही. आता गेले दादाचा फाल आणायला, दोन दोन लढी आणायला गेले. बघ काय होतं काय नाही. कॅमेरामॅन नुसतं चालतो काय. कॅमेरामॅन कोणी माहिती आपला ओमकार भाईच आहे. आणणार
ब्लॉकर बनवतो तो
नाही हो, पटेली मारतो गाईज.
पटेल मारतो.
बस दाखव काय तर तुम्ही सगळा आतमधला सीन बघा.
हा आलं का नाही?
आले का?
हे सिनेमॅटिक कर, सिनेमे ओंकार.
बोल.
बंद कर.
घरातून काढला तेव्हा नाही आला काढायला.
तेच ना, तेव्हाच नाही आलो.
तेव्हा हे फटाक्याचं उडलंय बघ.
ए या सपना
आम्ही चला गाडीवर, आम्ही चला गाडीवर.
हा मला नाही
गाईस, तर फुल आता टेम्पो वगैरे मध्ये ठेवले. गणपती बाप्पा तिथं फटाके फोडून घेतले.
मामा तुम्ही याच्यात बसा.
चला पटापट सर. काय तिकडे बघ, नुसते नाचताना डेंजर डान्सर. आता आपण लढी वगैरे लावतोय ना. आयुष, आयुष देख रे, बहुत मजा आहे की नाही?
जा तू उधर उधर कंपनी संभाल में लगा था. अरे थोड़ा इधर ले.
कमाईले होत म्हणी.
गाईस, आता थोड्या वेळ आरती सुरू होणार आहे.
राहू दे, चला.
गाईस, तर बघू शकता आता झाला आरतीला भरपूर तुम्हाला आता पुरा बघा आरती करून दाखवतो ना.
तिथं वरती बस ना, आता नाही हे ना ताट घे ना, वरती बस ना, वरती बस ना, माने मारून बस ना, खाली बस.
गावचा तलाव बघा गाईज, एकदम बेकार झाले, एकदम गंदी हालत झाली एकदम. तर चला गाईज, आता तुम्हाला आरतीला भेटतो, चला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित
शोभा शोभारा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
गाईज, आता बाप्पाचं विसर्जन करायला घेतलंय. तर बघा, पक्का सॅड मुवमेंट आहे गाईज. एवढे दिवस मस्तपैकी आपण मजा बिजा केली. तर चला गाईज, आता बाप्पाचं विसर्जन होत होत आहे.
अय अय, थांब ना बाई जरा.
हे zero point five.
Zero point five पण हे लागले ना याला. हे मध्ये चालले तो फोटो काढायला येईल का? यायला ये सर्वच करतो.
पाठ पाठ काढून घेतो. येईल तो घेऊन येईल.
हा नाही येईल तो घेऊन येईल, येईल तो घेऊन घेऊन ये पॅट.
जा बोला, उडी मार त्या संग.
जा जा.
पहिलेच जायचं ना मोन्या, एवढा वेळ टाइम घालवला.
मोरया.
लवकर या.
काय तो
काही नाही रे, पहिले लय ओंड होता तिकडे आतमध्ये त्या साईड ओंड तिकडे कोपऱ्यानं तिथं मनाला मस्त आता होईल.
क्रॉसला तिथं मध्ये आहे.
बघ ना, लय कमरेलाच पाणी लागतं. काही नाही ना, मस्त होईल तुला.
ओके, जाऊ दे आतमध्ये.
हे साईडला सोड, साईडला साईडला.
जा अजून पुढे जाऊ दे, अजून अजून पुढे.
जाऊ दे अजून.
अरे पुढे जाईन तो. काय राऊंड पण मारून येईल तो एक पुरा जायचा.
विसर्जन वगैरे झाला आणि दुसऱ्या दिवशी आता ब्लॉग एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑल सेट करा. Bye bye.